मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारी शक्ती दूत या ॲपवर माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याचप्रमाणे डॉक्युमेंट्स कोणते अपलोड करावे आणि किती MBमध्ये अपलोड करावे आणि डॉक्युमेंट्स कोणते कोणते असावे, A to Z process आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की हे ॲप्स इन्स्टॉल केल्यावर, तुम्ही ओपन केल्यावर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक इंटरफेस येणार आहे. या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले आहेत. पहिलं ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर समोरचं एक पेज या ठिकाणी ओपन होणार आहे अशा प्रकारे. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे पेज ओपन झाल्यावर तुम्हाला सर्वप्रथम पाहताय की तुम्ही या पेजवर आपली डिटेल्स तुम्हाला पूर्ण भरायची आहे. डिटेल्स भरताना या ठिकाणी ज्याही कॅन्डिडेटचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याचीच फक्त या ठिकाणी डिटेल तुम्हाला टाकायची आहे. यामध्ये पहिला आहे, फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे आधार कार्डप्रमाणे तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जर का तुमचं लग्न झालेलं असेल तर पती हे ऑप्शन निवडून पतीकडचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि जर का लग्न झाले नसेल तर वडीलच हे ऑप्शन तुम्हाला ठेवायचं आहे आणि जे नाव आपलं असेल तेच नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे मित्रांनो, लग्न झालं असेल तर पती आणि लग्न झालं नसेल तर वडील हे ऑप्शन तुम्हाला चूज करून त्याप्रमाणे या ठिकाणी नाव टाकणे आवश्यक आहे. फॉर्म मित्रांनो एकदम साधा आणि सोपी, एकदम सिंपल आहे. फॉर्म भरताना काहीही गडबड करू नका, पद्धतशीरपणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. जर का तुम्ही तुमचं लग्न झालेलं असेल आणि तर तुम्हाला या ठिकाणी लग्नापूर्वीचे नाव म्हणजे आपल्या माहेरच्याकडचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला तुमची जन्मतारीख निवडायची आहे. जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल आधार कार्डप्रमाणे तुम्हाला डेट ऑफ बर्थ चूज करायची आहे. डेट ऑफ बर्थ निवडताना आधार कार्डवर ज्याप्रमाणे तुमची डेट ऑफ बर्थ असेल तेच या ठिकाणी टाकायची आहे. TCवरची डेट ऑफ बर्थ टाकायची नाही. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्हाला निवडल्यावर समोर तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर जो ॲड्रेस असेल तोच ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. कारण की आता फक्त यांनी आधार कार्डच मॅन्डेटरी केलेलं आहे. आधार कार्डनुसार तुमची पूर्ण डिटेल या ठिकाणी उचलल्या जाणार आहे. तर आधार कार्डच्या ॲड्रेस टाकल्यावर आधार कार्डप्रमाणे त्यानंतर तुमचा जिल्हा जो असेल तो या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. जिल्हा निवडल्यावर तालुका, त्यानंतर आपले गाव, गावाच्या ठिकाणी राहत असाल गाव, तर शहराच्या ठिकाणी राहत असाल तर शहराचे ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे जिल्हा, तालुका, गाव तुम्हाला पद्धतशीरपणे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पिनकोड तुम्हाला या ठिकाणी जो तुमचा पिनकोड असेल तो टाकणे आवश्यक आहे. पिनकोड टाकल्या मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी सबमिट करायचा आहे. मोबाईल नंबर जवळ असावा, कारण की फॉर्म भरताना त्या ठिकाणी एक OTP येणार आहे. त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर पद्धतशीरपणे टाकायचा आहे, यामध्ये मिस्टेक होऊ देऊ नका. आधार कार्ड नंबर टाकल्यावर समोर तुम्हाला विचारते की तुम्हाला शासनाकडून कोणत्या प्रकारचा लाभ घेत आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला नाही हे ऑप्शन निवडायचं आहे. जर का तुम्हाला शासनाकडून कोणता लाभ मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही येस करू शकता, नो प्रॉब्लेम, परंतु तुम्हाला या ठिकाणी नाहीच हे ऑप्शन निवडायचं आहे. मित्रांनो, समोर तुम्हाला नाही हे ऑप्शन निवडल्यावर समोर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर समोरचं ऑप्शन आहे की वैवाहिक स्थिती. जर का तुमचं लग्न वगैरे झालेलं असेल तुम्ही विवाहित निवडायचं आहे. अनमॅरिडसुद्धा अविवाहितचं ऑप्शन आहे, विधूरचं ऑप्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही ज्या प्रकारमध्ये मोडता तो प्रकार या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. फॉर एक्झाम्पल, लग्न झाले असेल तर विवाहित आणि लग्न झाले नसेल तर अविवाहित, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं समोरचं ऑप्शन आहे की तुमची महिला, म्हणजे हे जे ऑप्शन आहे की महिलेचा दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झालेला आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला नाही हे ऑप्शन निवडायचं आहे. आणि जर का कोणी एखादी महिला वगैरे बाहेरच्या राज्यातून जन्म घातलेला इकडे आलेली असेल लग्न करून, तर त्या ठिकाणी त्याचे वडील म्हणजे हजबंडचे किंवा पतीचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नाही केल्यावर तुम्हाला या ठिकाणी बँक डिटेल भरायची आहे. सर्वप्रथम बँकेचे नाव, बँकेवर जे आपलं नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. अकाउंट नंबर, IFSC code पद्धतशीरपणे फॉर्म भरायचा आहे. वाचून वाचून तुम्ही फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम साधा आणि सिंपल फॉर्म आहे. यामध्ये काही अडचण येत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला लगेच देण्यात येणार आहे. कारण की स्पेशल एक टीम ठेवलेली आहे की आपला रिप्लाय देण्यासाठी. नो प्रॉब्लेम ॲट ऑल. कधी पण रिप्लाय, कधी पण कॉमेंट करा, तुम्हाला रिप्लाय अवश्य देण्यात येणार आहे काही अडचण आल्यास. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यस हे ऑप्शन निवडायचं आहे. माझे आधार कार्ड बँकेला अटॅच आहे का, तिथं यस केल्यावर तुम्हाला आता डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्समध्ये नंबर 1 आहे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास, TC किंवा जन्माचा दाखला, या तीनपैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही राशन कार्ड या ठिकाणी टाकू शकता. राशन कार्ड हे पिवळे किंवा केशरी रंगाचेच असावे. पांढरेवाल्यांसाठी उत्पन्नाचा दाखला काढणे आवश्यक आहे.
कारण की याची उत्पन्नाची लिमिट ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला उत्पन्न दाखला काढणे आवश्यक आहे. आणि जर का तुमच्याकडे पिवळे आणि केशरी राशन कार्ड असेल तर तुम्ही उत्पन्नाच्या दाखल्याच्या ठिकाणी ते राशन कार्ड तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे हमीपत्र. हमीपत्र हे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करून त्याच्यावर सिग्नेचर मारायची आहे, कॅन्डिडेटची सिग्नेचर मारून ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे हमीपत्र. त्यानंतर हमीपत्र अपलोड केल्यावर तुम्हाला बँकेचे पासबुक हे अपलोड करणे मॅन्डेटरी नाही आहे. जर का तुमच्याकडे असेलच तर तुम्ही बँक खाते या ठिकाणी अपलोड करू शकता. बँक खाते अपलोड करणे मॅन्डेटरी नाही आहे, परंतु बँकेचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, एकदम खाली तुम्हाला फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो हा तुम्ही लाईव्ह फोटो घेऊ शकता कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंवा तुम्ही पासपोर्ट वगैरे फोटो घेऊनसुद्धा अपलोड करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हे पूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड केल्यावर I agree या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर तुमच्यासमोर जे माहिती भरली ते तुमच्यासमोर येणार आहे डिटेल, ते वाचून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी त्या ऑप्शनला क्लिक केल्यावर दोन तुमच्यासमोर ऑप्शन तयार होतील. एक आहे गॅलरीचं, दुसरं आहे कॅमेराचं. जर का तुमच्या गॅलरीमध्ये फोटो शो असेल तुम्ही गॅलरीचं ऑप्शन निवडायचं, नाही तर मग डायरेक्ट कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फोटो अपलोड करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. या ठिकाणी फक्त आपल्या डॉक्युमेंट्स अपलोड करणे आवश्यक आहे. ते तुम्ही गॅलरीमध्ये शो असेल किंवा कॅमेऱ्याच्या माध्यमातून कोण्याही प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत सर्वच अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असून आणि फोटोसुद्धा या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आता फोटो डॉक्युमेंट्स अपलोड केल्यावर तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केल्यावर तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सला क्लिक केल्यावर स्वीकारा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हा मेसेज अशा प्रकारे येणार आहे. स्वीकारा या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक OTP येणार आहे. तो OTP submit केल्यावर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडं साईटच्या कमतरतेमुळे हा फॉर्म पुढे चालला नाही आहे. याच्यापुढे फक्त OTP तुमच्या मोबाईलवर तो OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.